नमस्कार, मी पवार विकास मोहन, अ, प्रणम ॲग्रोकेम प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा प्रतिनिधी असून प्रणम ॲग्रोकेम प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी अ, कृषी क्षेत्रात न्यूट्रिशन या क्षेत्रातील एक अग्रगण्य कंपनी आहे. प्रणम ॲग्रोकेम या कंपनीचे अविना न्यूट्रीमिक्स, कौसामॅक्स, नॅटल ही प्रमुख उत्पादने असून याचबरोबर अ, या कंपनीने अ, आपल्या ऊस या पिकाचा अभ्यास करून ऊस या पिकाची म्हणजे असणारी मायक्रोन्युट्रिएंटची गरज ओळखून शुगर केन स्पेशल हे प्रोडक्ट आणलेलं आहे बाजारात. या प्रोडक्टमध्ये सगळ्या प्रकारचे मायक्रोन्युट्रिएंट तसंच अमिनो ॲसिड, फुलविक ॲसिड आणि सीवीड असे घटक असून एकंदरीत सोळा घटक आहेत यामध्ये, या प्रोडक्टमध्ये. या प्रोडक्टचा वापर आपण ऊस या पिकामध्ये केलेला आहे. अ, या हे प्रोडक्ट आपण दोन एम एल प्रति लिटर याप्रमाणे एक वीस दिवसापूर्वी अ, ऊस या पिकासाठी फवारणीतून घेतलेले होते. याचा वापर केल्यामुळे आपण बघू शकता ऊसाची कांडी असेल, ऊसाचे फुटवे, ऊसाची हाईट, याचप्रमाणे ऊसाची क- असणारी काळोखी यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत दिसून येत आहे. तसंच या प्रोडक्टचा चांगला रिझल्ट आपण बघू शकता, चांगला रिझल्ट आलेला आहे. तर हे एक स्वस्त आणि खात्रीशीर असं प्रोडक्ट असून याच्या वापरामुळे आपल्या ऊस या पिकात कोणत्याच प्रकारची मायक्रोन्युट्रिएंट डिफिशियन्सी दिसून येत नाही. वापर केल्यामुळे अंदाजे तरी एक पंधरा ते वीस टक्क्यापर्यंत आपल्याला फरक जाणवू शकतो. आत्ताच आपल्याला रिझल्ट दिसत आहेत एकाच फवारणीत. आपण लागोपाठ याच्या एक दहा ते पंधरा दिवसाच्या अंतराने दोन फवारणी घेऊ शकतो. ऊस लागवड केल्यानंतर एक चाळीस ते पंचेचाळीस दिवसानंतर आपण वापरू शकतो. हां, याचे दोन स्प्रे लागोपाठ घेतले एक पंधरा दिवसाच्या फरकाने तर याचे चांगले रिझल्ट दिसते.
रिझल्ट चांगला आहे.
मी अ, आंबे, तालुका पंढरपूर यांच्या या गावात सचिन वाघाटे या प्रगतशील बागायतदार यांच्या ऊस या शेतात उभा आहे.
हं.
यांच्या ऊसाच्या पिकाला त्यांनी ॲस्ट्रॉन शुगर केन या प्रोडक्टचा वापर केलेला आहे. तर याचे रिझल्ट आपण बघू शकता. तरी सर्व शेतकऱ्यांनी या प्रोडक्टचा वापर करून आपल्या ऊस या उत्पादनात वाढ करावी. तरी प्रत्येक शेतकऱ्याने आवर्जून या अ, उत्पादनाचा आपल्या ऊस पिकासाठी वापर करावा ही विनंती.